तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. आता स्वयंपाक सर्व झाला आहे ना, आता वाजलेले आहेत 9. तर हा व्हिडिओ माझा लेट उशिरा पोस्ट होतो आहे, 9:30, 9:15. माझं वायफाय म्हटल्यावर ते लवकर पोस्ट होतं, काय वेळ वगैरे लागत नाही, लगेच होतं, 5-10 मिनटात लगेच होईल. तर चाललंय स्वयंपाक. आज केले चिकनचं कालवण आणि चपात्या भाकरी. भाजीची लई पंचायत असते, काय करावं काय कळत नाही. रोजचंच काय करावा काय करावा, तेच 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 कंटाळा येतोय. तर आता भरपूर गप्पा मारायचे तुम्हाला, एक गोष्ट सांगायची तुम्हाला. एवढी चपाती भाजते मी आणि कालवण तुम्हाला दाखवते कसं झालं. हिरवं कालवण, घरच्यांना हिरवं कालवण आवडतं, लाल अजिबात नाही आवडत. आणि हिरवं कालवण खाऊन मला लागते. आता समजून घ्या काय होतं हिरव्या मिरचीचं कालवण खाल्ल्यावर कसं होतं. रोज तेच तेच म्हटल्यानंतर. तर थांबा थोडा वेळ, आपण गप्पा मारू. 2च मिनटं थांबा, लगेच गप्पा मारू आपण. तर आता बसले, झालं सर्व काम वगैरे सर्व झालंय, आता निवांत बसले. इकडं प्रांजल रुसले, तिला म्हणजे प्रिशाचे त्याचे एवढे झगडे होते, तेवढे झगडे होते, काय सांगू तिचं नाव ते. होय प्रांजू, काय केलं तिने आता? तर चला, लय व्हिडिओ नाही, लय मोठा नाही काढणार, थोडंसंच काढणार आहे आणि मोजकंच बोलणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, जर सून जर कमवते असेल म्हणजे आम्ही तिघी पण काही ना काही करतो यूट्यूबवरती, ताई म्हणा, मी म्हणा, परत प्रीती म्हणा. कंपन्यांचे पण पैसे येतात, म्हणजे जे ममाअर्थ आहे किंवा जे प्रोडक्ट असतात त्याचे आम्हाला पैसे भेटतात. तर सध्या कसं आहे, ते वरतूनच बंद झालेले आहे. पण काय होतं सांगू का, आता मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, कारण मला फार मी जीव तोडून सांगते, आता नाही भेटत, नाही भेटत घरच्यांना, तरी घरच्यांना म्हणजे <laughs> मेन गोष्ट आहे ना, विश्वासच बसत नाही, त्यांना वाटतं नाही भेटतातच भेटतात. तर असंच झालं आहे, किती आता काहीच सांगावं. आणि यूट्यूबचं कसं असतं, जर आपण रेग्युलर व्हिडिओ पोस्ट केले, आपल्या व्हिडिओला चांगल्या प्रकारे व्ह्यू आले तर आपल्याला पेमेंट असतं. सध्या जर मी तर इंटरेस्टच घेत नाही सध्या तरी, यूट्यूब माझं लांबच आहे. एखादा व्हिडिओ पोस्ट केला तर केला, बघूया चांगले कंटेंट भेटले तर लवकर छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. सध्या कंटेंट पण नाही तर त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण आवडत नाहीत, त्याच्यामुळे मी पण नाही काढत आहे, जास्त इंटरेस्ट अजिबात घेत नाही यूट्यूबवरती. बाकीचे माझे सोशल मीडिया चालू आहे, इंस्टाग्राम चालू आहे, फेसबुक चालू आहे. आपलं म्हणजे एक प्रकारे ओळख ठेवायची, असं नाही की आपण पैशासाठी चालले, पण ओळख महत्त्वाची आपल्या पैशापेक्षा आपल्याला लोक किती ओळखतात हे महत्त्वाचं आहे.
जसं पण मी आता शाळेत सोडवायला गेले, कुठं प्रांजलला सोडवायला गेले, तर पहिले मला विचारतात, ताई तुम्ही इंस्टाग्रामवरती ना, फेसबुकवरती ना, असे मला म्हणजे भरपूर कमेंट, म्हणजे कमेंट पण येतात आणि असे भेटतात पण. मग माझ्यासाठी ते महत्त्वाचे आहे, पैशापेक्षा मला माझी ओळख महत्त्वाची आहे. तर माझं सध्या तेच टार्गेट आहे. तर त्याच्यामुळे आता सध्या सगळंच बंद आहे. कोणत्याच प्रकारे म्हणजे जी कंपनी आहे ते वरतून थोडंसं 2-3 महिन्यासाठी बंद होतं. आता रेग्युलर म्हणजे बघतील, देणार आहेत ते प्रोडक्ट. अय्यो, काय आणलं ग? वा, हे बघा काय आणलं.
बाबा.
काय आणलं बाबांनी?
बाबा.
लिंबू.
हा.
अय्यो.
बाबा.
तर जेवायचे आम्हाला, तर स्वयंपाक झाला, आता जेवण करते. चिकन सोबत मस्त लिंबू पिळून खायचे. तर 2-3 दिवस झाले मी खाल्लं नाही, कारण की काल गुरुवार होता, परवा होता, म्हणजे परवा चतुर्थी होती, त्याच्यामुळं मी काही खाल्लं नाही. कारण चतुर्थीच्या दिवशी माहिती असून खाणं म्हणजे पाप आहे, महापाप. त्याच्यामुळे मी खाल्लं नाही. आणि मला मम्मीने सांगितले की आज चतुर्थी आहे म्हणून. बरं झालं मी ते तरी खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे मी जेवलेच नाही त्यात रात्री. तर दूध पिले फक्त एक ग्लास. तर चला, तर प्रांजल मॅडम अजून रुसल्या आहेत. वय ग, का रुसली? कपडे सुकवायला जागा नाही. आता दोरी बांधावं तर बेडमध्ये कशी बांधावं? सगळं झिलमिल झिलमिलच दिसेल तिच्या याच्यामध्ये बेडमध्ये. मला वाटतं ते स्टँड असतंय, पण कितीला आहे काय माहीत नाही बरं का. ते स्टँड असते, ते इकडून तिकडं बेडमध्ये हॉलमध्ये आपण त्याला फिरवू शकतो. पण आता मला विचारावं लागेल ते कितीला. आता तसं आपण घ्यायचं म्हटलं तर असं वाटतं आता एक महिन्यासाठी तरी कशाला घ्यावं, सुकते तसेच तसं दरवाजा वगैरे टाकल्यावर सुकत येत आपली. सध्या लय अवघड. तिकडं आहे गॅलरीत जागा थोडीशी, पण तिथे कसं होतं सुकत नाही, वारच येत नाही, त्याच्यामुळे चिंब ते चिंबच राहते, ओले चिंब कपडे. काय झालं? आम्ही आमचं रुसणं लय डेंजर, लय रुसायला येते आम्हाला. काय झालं? इकडं पण हे पण रुसली. काय झालं? कुणी काय केलं? दीदीने काय केलं? हसती बर का, मला सगळं कळतंय बर का, इकडं सगळं कळतंय. ते हसती बर का, हसती बर का, आपल्या दोघींना शेजारी बघून हसती बर का.
बातम्याला.
प्रांजू दे का लावून बातम्या.
ते हा.
प्रांजलला येतात लावता.
लाव. ते रुसली ती बसू नाही दिलं तिला मांडीवर.
होय.
हा, ही बसत होते नाही तर चाव.
फाडू नको टॉप, फाडू नको.
बस बस.
तर चला आता जाते जेवायचं. असे गैरसमज व्हायला लागले तिघे आमच्या घरच्या तिघी सुनांना. वा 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 वा, काय? चलो बाय.